श्रीराम मित्रांनो, Ogale Fitness Coachच्या युट्यूब चॅनलमध्ये आज परत आपलं हार्दिक स्वागत आहे. आजचा आपला विषय घेऊन आलो मी, दिवसातून पाणी किती वेळेस प्यायला पाहिजे. भरपूर जणांना पडलेला प्रश्न असतो की दिवसातून पाणी किती वेळेस प्यायला पाहिजे. भरपूर जण पाणीला एकदम सर्वसामान्य समजत असतात, पण मित्रांनो पाणी हे खूप महत्वाचे आहे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये. म्हणून पाणी दररोज किती महिलांनी आणि पुरुषांनी किती लिटर प्यायला पाहिजे याबद्दल मी तुम्हाला डिटेल्स सांगणार आहे. आणि मित्रांनो पाणी पिल्याने खूप सारे असे फायदे, पण आपल्याला व्हिडिओ जास्त मोठे बनवायचे नाही म्हणून तुम्हाला शॉर्टकट सांगणार आहे. तर मित्रांनो सर्वात पहिले पुरुषांनी पाणी किती प्रमाणात प्यायला पाहिजे? मित्रांनो पुरुषांनी कमीत कमी तीन ते चार लिटर सर्वसाधारण प्रमाणात धरलं तर तीन ते चार लिटर पाणी हे पुरुषांनी प्यायला पाहिजे, म्हणजे बारा ते सोळा ग्लास हे पाणी प्यायला पाहिजे. आणि महिलांनी सर्वसाधारण दोन ते तीन लिटर पाणी हे पिणं खूप गरजेचं आहे. कमीत कमी आठ ते दहा ग्लास पाणी हे पिणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो आता शरीरामधील पाणी हे कमी झालं तर केव्हा समजत असतं, जेव्हा तुम्हाला एकदम गडद म्हणजे डार्क लघवी होत असते किंवा चक्कर येत येत असते किंवा थकवा जाणवत असतो, तोंड कोरडं पडत असतं, तेव्हा समजून घ्यायचं असतं की तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये पाण्याची कमतरता ही कमी झालेली आहे. तर मित्रांनो पाणी हे डेली प्या आणि तुमचं पाणी शरीरामध्ये बरोबर नियंत्रणात आहे, रेग्युलर एकाच रेग्युलर लेवलला आहे, तर ते केव्हा समजत असतं, जेव्हा तुम्हाला तुमची शुभ्र लघवी होत असते म्हणजे पांढरी लघवी होत असते किंवा फिक्कट पिवळी लघवी होत असेल, तेव्हा तुम्ही समजून घ्यायचं की तुमच्या शरीरातील पाणी एकदम नियंत्रणात आहे. मित्रांनो पाणी डेली पिल्याने तुम्हाला हे कुठल्या प्रकारचा थकवा जाणवणार नाही, तोंड कोरडे पडणार नाही, चक्कर वगैरे येणार नाही आणि तुम्हाला एनर्जी हाय लेवल जाणवत असेल. आणि मित्रांनो शरीरातील पाणी जर चांगल्या प्रमाणात राहिलं ना तर तुम्हाला एक शरीरामध्ये तरतरी येत असते, म्हणून पाणीला कधी सर्वसामान्य समजू नका. आणि मित्रांनो एक सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की पाणी तुम्ही डेली पिणार ना तर तुमची पचनक्रिया ही नेहमी चांगली होत असेल. तुम्हाला तुमची टॉयलेट झाली, त्यानंतर लघवी झाली, ह्या गोष्टी एकदम चांगल्या होती. शरीरावर कुठल्याही प्रकारची सूज येणार नाही, कुठल्याही प्रकारचे ॲक्ने येणार नाही, हेअरफॉल वगैरे ह्या गोष्टी होणार नाही, कारण की पाणी खूप महत्त्वाचं काम करत असते. म्हणून शरीरामध्ये पाणी जाणं जास्त गरजेचं आहे. आणि मित्रांनो मी हे सर्वसाधारण सांगितलेलं म्हणजे सर्वजण करू शकतात. बघायला गेलो तर आपला वयाच्या वजनाच्या हिशोबाने पाणी इंटेक करायचं असतं, पण सर्वसाधारण सांगून दिलं. आता कोणाला इतका टाइम नसतो की वजनाच्या हिशोबाने पाणी किती प्रमाणात काउंट करायला केलं पाहिजे आणि शरीरात गेलं पाहिजे, म्हणून एक सर्वसाधारण सांगून दिलं की पुरुषांनी कमी कमीत कमी तीन ते चार लिटर पाणी इंटेक करायचं असतं, म्हणजे बारा ते सोळा ग्लास पर्यंत, आणि महिलांनी कमीत कमी दोन ते तीन लिटर पर्यंत पाणी इंटेक करणं खूप गरजेचं आहे, आठ ते दहा ग्लास पर्यंत. तर मित्रांनो आजचा आपला विषय होता पाणी डेली प्या आणि तंदुरुस्त राहा. जय श्रीराम.